नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत FYBAचा सेमेस्टर 1चा पायाभूत कौशल्याचा वर्तनाचा अभ्यास. ह्या विषयातील नेतृत्व व प्रेरणा या संदर्भात आपण आज लेक्चर घेत आहोत. नेतृत्व व प्रेरणा हे जीवन कौशल्य व्यक्तिमत्व विकासासाठी कसे उपयुक्त आहेत, हा जर प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारला गेला तर त्याचं उत्तर आपण कसं लिहायचं हे समजून घेऊया. प्रस्तावना. जीवन कौशल्य हे केवळ शैक्षणिक यशासाठी नसून व्यक्तीच्या संपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाचे ठरतात. त्यात नेतृत्व आणि प्रेरणा हे दोन कौशल्य सर्वात प्रभावी आहेत. नेतृत्वामुळे व्यक्ती इतरांना मार्गदर्शन करू शकतं, तर प्रेरणा ही अत्यंत ऊर्जा आहे जी व्यक्तीला उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सतत पुढे नेते. हे दोन्ही कौशल्य व्यक्तिमत्व घडवण्यात, आत्मविश्वास वाढवण्यात आणि सामाजिक व्यावसायिक जीवनात यश मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावतात. लक्षामध्ये नेतृत्व आणि प्रेरणा किती महत्त्वाचं आहे ते. पहिला मुद्दा आहे आपला नेतृत्व कौशल्याचे व्यक्तिमत्व विकासातील महत्त्व. नेतृत्व म्हणजे गटातील इतरांना योग्य दिशा दाखवणे, निर्णय घेणे व कार्यसंघाचे मार्गदर्शन करणे. हे कौशल्य असलेली व्यक्ती इतरांसाठी आदर्श ठरते. नक्कीच आपण एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर तिथे कार्यक्रमासाठी स्टेजवर असणारे एखादी व्यक्ती असेल, ती काहीतरी आपल्याला मार्गदर्शन करते, काहीतरी शिकवते, तर ती व्यक्ती आपल्यासाठी काय बनते, एक प्रकारे आदर्श व्यक्ती ठरते. लक्षामध्ये जसं शिक्षक आहेत, वर्गामध्ये शिकवतात, तर तुम्हाला त्यांचं काय वाटतं, हे म्हणजे आदर्श एक त्यांच्याकडून काहीतरी तुम्हाला शिकावं अशी आतून उर्मी तयार होते. लक्षामध्ये त्यातलं नेतृत्व कौशल्य व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वातील पहिला पॉईंट आहे जबाबदारी स्वीकारण्याची क्षमता. ही प्रत्येकामध्ये असायला हवी. एखादी घटना बाहेर कुठे घडत असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये आपण एखाद्या कार्य करण्याची जबाबदारी आपण स्वतःहून आपल्या मनामध्ये ती गोष्ट आली पाहिजे, अरे नाही हे काम मी छान पद्धतीने करू शकतो. तसंच जबाबदारी स्वीकारण्याची क्षमता. नेतृत्वामुळे व्यक्ती समस्यांपासून पळ काढत नाही, तर त्यांना सामोरं जाऊन जबाबदारी पेलतो. यामुळे व्यक्तिमत्वात धैर्य व ठामपणा निर्माण होतो. लक्षामध्ये एखादं तुम्ही एखाद्या चांगलं पब्लिक ठिकाणी तुम्ही एखादं काम स्वतःहून धैर्याने केलं तर आपोआप तुमच्यामध्ये खूप छान आत्मविश्वास आपोआप निर्माण होतो. दुसरा मुद्दा आहे आपल्याकडे संवाद कौशल्य वृद्धी. नेता प्रभावी संवाद साधतो, स्पष्ट व ठामपणे बोलतो. इतरांचे विचार ऐकून घेणे आणि गटाशी विश्वासपूर्ण नाते ठेवणे या प्रक्रियेत व्यक्तीचे संवाद कौशल्य विकसित होते. तिसरा पॉईंट आहे आपला निर्णय क्षमता वाढ. नेतृत्वामुळे व्यक्ती योग्य वेळेस योग्य निर्णय घेण्याची कला आत्मसात करतो. यामुळे आत्मविश्वास आणि स्थैर्य व्यक्तिमत्वात येते.
नेक्स्ट पॉईंट आहे आपला सामाजिक सुसंवाद. नेता गटातील सर्वांना एकत्र ठेवतो, सहकार्य, सहानुभूती आणि बंधुभाव वाढवतो. या गुणांचा थेट परिणाम सामाजिक व्यक्तिमत्व विकासावर होतो. नेक्स्ट पॉईंट आहे आपला आदर्श निर्माण करणे. चांगल्या नेत्यामुळे इतरांना प्रेरणा मिळते. त्यांच्या कार्यशैलीतून इतरही सकारात्मक सवयी आत्मसात करतात. अशा प्रकारे नेतृत्व व्यक्तिमत्व विकासाला काय करतं? गती देतं. दुसरा पॉईंट आहे आपला प्रेरणा कौशल्याचे व्यक्तिमत्व विकासातील महत्त्व. प्रेरणा म्हणजे काय बाळांनो? प्रेरणा म्हणजे आत्मशक्ती अथवा मानसिक ऊर्जा जी व्यक्तीला सतत कार्यरत ठेवते व उद्दिष्ट साध्य करण्यास प्रवृत्त करते. त्यातलं पॉईंट आहे पहिला, उद्दिष्ट साध्य करण्याची जिद्द. प्रेरित जी व्यक्ती असते ना, प्रेरित व्यक्ती आपले ध्येय निश्चित करतो आणि ते पूर्ण करण्यासाठी चिकाटीने प्रयत्न करतो. ही जिद्द व्यक्तिमत्वात ठामपणा आणते. नेक्स्ट पॉईंट आहे आपला आत्मविश्वास वाढ. म्हणजेच काय, प्रेरणा व्यक्तीला अपयशानंतरही पुन्हा प्रयत्न करण्याची ताकद देते. आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनते. सर्जनशीलता व कल्पकता. प्रेरणा व्यक्तीला नवीन मार्ग शोधण्यास प्रवृत्त करते. समस्यांचे वेगळे उपाय, नवनवीन कल्पना आणि कार्यक्षमता वाढ यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक बनते. स्वप्रेरणा व आत्मनियंत्रण. प्रेरणा बाहेरून मिळते किंवा आतून. काही व्यक्तींना बाहेरून, बाहेरून म्हणजेच काय, ते काही व्यक्तिमत्व असतात जे सक्सेस असतात, त्यांना पाहून, त्यांना ऐकून, त्यांना वाचून आपल्याला त्यांच्याकडून काय मिळतं? प्रेरणा मिळतं. तर काहींना आतून, काहींना उपजतच, म्हणजे त्यांच्या मनामध्ये, विचारांमध्ये, कार्यामध्ये ते आपल्याला दिसून येतं. स्वप्रेरणा असलेल्या व्यक्तीला दुसऱ्यांच्या टाळ्या किंवा बक्षिसांची गरज नसते. आत्मनियंत्रणामुळे व्यक्तिमत्व स्थिर व संतुलन बनते. बघा ना, काही व्यक्ती ज्या असतात अतिशय उच्च पदावर असतात, परंतु आणि आपल्याला त्यांचा हेवा वाटतो, बापरे आपण जर जिथं असं आपण हे केलं असतं, ते केलं असतं, परंतु ती व्यक्ती किती शांत, किती स्थिर, त्यांचं व्यक्तिमत्व किती सुंदर. हां, असेही काही व्यक्ती असतात. इतरांना प्रेरित करण्याची क्षमता. प्रेरणा असलेली व्यक्ती इतरांनाही कार्यासाठी प्रवृत्त करते. हा गुण नेतृत्वाशी जोडलेला जातो आणि त्यामुळे व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनते. तिसरा मुद्दा आहे आपला नेतृत्व व प्रेरणा यांचा एकत्रित परिणाम. संपूर्ण व्यक्तिमत्व विकास. नेतृत्व आणि प्रेरणा ही कौशल्य एकत्र आली की व्यक्तीचा विकास बहुआयामी होतो. तो केवळ स्वतःपुरता मर्यादित राहत नाही, तर इतरांनाही घडवतो. व्यावसायिक प्रगती. कामाच्या ठिकाणी नेतृत्व गुण व प्रेरणा असलेल्या व्यक्ती व्यवस्थापक, शिक्षक, उद्योजक किंवा संशोधक म्हणून यशस्वी ठरतो. सामाजिक जीवनातील योगदान. नेतृत्व आणि प्रेरणा व्यक्तीला समाजासाठी कार्य करण्यासाठी प्रेरणा देतात. सामाजिक हिताचे कार्य करताना त्यांचे व्यक्तिमत्व लोकांमध्ये आदर्श म्हणून उभे राहते.
नेक्स्ट, मानसिक स्वास्थ्य. प्रेरित व नेतृत्वगुण असलेला व्यक्ती तणावाला सामोरं जातो, समस्या सोडवतो आणि मानसिकदृष्ट्या सक्षम राहतो. त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व संतुलित राहते. म्हणजेच काय बाळांनो, की नेतृत्व आणि प्रेरणा ह्या गोष्टी मानवाला काय करतात की म्हणजे थोडाफार तणाव असतोच, परंतु तणावापेक्षाही अधिक जेव्हा त्यांचं जे कार्य असतं ना, ते घडल्यानंतर त्यांना जे आत्मिक समाधान मिळतं ना, ते अतिशय खूप सुंदर असतं त्या व्यक्तीसाठी. आणि ते नक्कीच असे नेतृत्व आणि प्रेरणादायी व्यक्ती जीवनामध्ये खूप छान निर्णय घेऊ शकतात, खूप छान परिस्थिती हाताळू शकतात. ते स्वतःही कठीण परिस्थितीमध्ये तर छान पद्धतीने ते सक्षम कार्य पार पाडतात सक्षमतेने आणि त्यांच्या त्या कार्याने इतरांना देखील काय मिळतं? प्रेरणा मिळतं. लक्षामध्ये? सारांश पाहूया आपण. नेतृत्व व प्रेरणा हे जीवन कौशल्य व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. नेतृत्वामुळे जबाबदारी, निर्णय क्षमता व सामाजिक नाते निर्माण होतात, तर प्रेरणेमुळे आत्मविश्वास, जिद्द, सर्जनशीलता व स्वप्रेरणा वाढते. या दोन्हीचा संगम झाल्यास व्यक्तीचे व्यक्तिमत्व सर्वांगीण, प्रभावी व प्रेरणादायी ठरते. म्हणूनच प्रत्येक विद्यार्थ्याने, व्यावसायिकाने आणि नागरिकाने ही कौशल्य आत्मसात करणं आवश्यक आहे. लक्षामध्ये? हा प्रश्न जर तुम्हाला विचारला गेला तर अशा पद्धतीने लिहायचा.